गणपती बाप्पाचे सत्तर खास तोडगे आणि उपाय. एक. रोज सकाळी गणपती बाप्पाला शुद्ध पाण्याने स्नान घालून त्यावर दुर्वा अर्पण केल्यास घरात सुख, शांती व समाधान नांदते. दोन. गणपतीला एकवीस दुर्वा वाहिल्यास सर्व अडथळे दूर होतात आणि यशाची दारे खुली होतात. तीन. मोदक, नारळ आणि पाच प्रकारचे फळ बाप्पाला अर्पण केल्यास कार्यसिद्धी होते. चार. मंगळवार आणि शुक्रवारी गणपतीला गूळ आणि तिळाचा नैवेद्य दिल्यास कर्जमुक्ती होते. पाच. गणपतीच्या मूर्तीसमोर तुळस ठेवू नका, परंतु त्या जागी दुर्वा किंवा बेल अर्पण करावी. सहा. ओंग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास मनशांती मिळते. सात. घरात दर गुरुवारी गणपतीला हळद कुंकवाचा गंध लावल्यास घरात लक्ष्मी स्थिरावते. आठ. कोणतंही नवं काम सुरू करताना बाप्पाला प्रथम वंदन केल्यास यश हमखास मिळतं. नऊ. घरात गणपतीच्या मूर्तीची दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. दहा. गणपतीच्या मूळ मंत्रांचा जप करत राहिल्यास वाईट स्वप्न, असुरक्षितता दूर होते. अकरा. नवसाला पावणारा ganpati म्हटल्याने प्रत्येक संकटात बाप्पाची प्रार्थना केल्यास मार्ग सापडतो. बारा. गणपती बाप्पाच्या ध्यानी बसल्यास चिंता कमी होते व मन एकाग्र होतं. तेरा. दर चतुर्थीला उपवास करून बाप्पाची पूजा केल्यास कार्यात यश मिळतं. चौदा. हनुमान आणि ganpati दोघांची एकत्र पूजा केल्यास कोर्ट कचेरीचे त्रास दूर होतात. पंधरा. नवीन व्यवसाय, दुकान सुरू करताना प्रथम बाप्पाची मूर्ती ठेवावी व पूजा करावी. सोळा. खरेदी करताना एखादी छोटी गणेश मूर्ती घरात आणल्यास घरात श्रीमंती वाढते. सतरा. अभ्यासात मन लागत नसेल तर बाप्पाला पुस्तक अर्पण करून प्रार्थना करा, बाप्पा तुमचं लक्ष केंद्रित करतील. अठरा. परीक्षेपूर्वी गणपतीचे एकशे अठरा नाम जपल्यास यश मिळण्याची शक्यता वाढते. एकोणीस. गणपतीच्या चरणी थोडं सैंधव मीठ अर्पण केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. वीस. अंधारमय काळात गणपतीच्या पूजेसाठी दिवा लावल्यास आशेचा किरण मिळतो. एकवीस. श्री गणेश अथर्वशीर्ष रोज म्हणल्यास घरात दरिद्रता दूर होते. बावीस. गणपती बाप्पाला अर्पण केलेली कुंकवाची लाली स्त्रियांनी कपाळावर लावल्यास वैवाहिक सौख्य मिळते. तेवीस. दर मंगळवारी लाल चंदनाने गणपतीला गंध लावल्यास इच्छित फल प्राप्त होते. चोवीस. शेतकरी वर्गाने बियाण्यांवर गणपतीचा आशीर्वाद घेतल्यास चांगले पीक येते. पंचवीस. विवाह ठरत नसेल तर गणपतीला हलवा, शिरा अर्पण करून प्रार्थना करावी. सव्वीस. पावसाचा अभाव असेल तर ग्रामस्थांनी एकत्र येऊन गणपतीच्या मूर्तीची पूजा केल्यास पावसाचे आगमन होते. सत्तावीस. नोकरीत यश हवे असेल तर गणपतीच्या चरणी कागदपत्र ठेवून पूजा करावी. अठ्ठावीस. सकाळी गणपतीच्या मंत्राचा जप करत व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ राहतात. एकोणतीस. सतत अपयश येत असेल तर घरातील गणपतीच्या मूर्तीला रोज नवीन दुर्वा अर्पण कराव्यात. तीस. घरातील वातावरण तणावपूर्ण असेल तर ganpati स्तोत्राचा रोज पाठ करावा. एकतीस. ध्यानधारणा करताना बाप्पाचे ध्यान केल्यास आध्यात्मिक प्रगती होते. बत्तीस. नवसाला पावणारा बाप्पा म्हणून प्रत्येक इच्छा मनातून सांगून मोदक अर्पण करा, इच्छा पूर्ण होते.
तेहतीस दाम्पत्य जीवनात गोडवा राहावा यासाठी दोघांनी एकत्र बसून बाप्पाची पूजा करावी. चौतीस घरात जुन्या व खराब झालेल्या वस्तू गणपतीच्या पूजेनंतर दूर केल्यास अडथळे दूर होतात. पस्तीस गणपतीची पूजा करताना मनात कुठलाही राग किंवा द्वेष नको, शुद्ध मनाने प्रार्थना करा. छत्तीस दर बुधवारी बाप्पाला हळदीचा लेप लावल्यास सौभाग्य वाढते. सदतीस हरवलेल्या वस्तू मिळवण्यासाठी ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. अडतीस बाप्पाशी बोलत जा, जणू काही तुमचे मित्र आहेत असे वागा आणि बघा किती मोठा बदल होतो ते. एकोणचाळीस घरात सतत भांडणं होत असतील तर गणपतीच्या मूळ मंत्रांचा जप करा. चाळीस दिवाळीच्या दिवशी गणपतीला अभिषेक केल्यास वर्षभर सुख समृद्धी राहते. एक्केचाळीस गणपती बाप्पाच्या पूजेसाठी शुभ मुहूर्तात पूजा केल्यास घरातील दोष दूर होतात आणि यशाचा मार्ग सुकर होतो. बेचाळीस गणपतीची मूर्ती स्वतः बनवली आणि तिची मनोभावे पूजा केली तर ती विशेष फलदायी ठरते. त्रेचाळीस रात्री झोपण्याआधी ganpati bappa morya हा जप केल्यास मन शांत राहतं आणि चांगली झोप लागते. चव्वेचाळीस सकाळी घरात सुखकर्ता दुःखहर्ता हे गणपतीचे आरती लावल्याने घरात चैतन्य निर्माण होते. पंचेचाळीस घर स्वच्छ ठेवून त्यात दररोज गणपती बाप्पाला एक फूल अर्पण केल्यास लक्ष्मी स्थिरावते. सेहेचाळीस गणपतीच्या पूजेवेळी गुलाल अर्पण केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. सत्तेचाळीस घराच्या दारात हळदी कुंकवाने बाप्पाचे पाऊल काढल्यास शुभशकून राहतो. अठ्ठेचाळीस कोणत्याही नवीन संकल्पासाठी बाप्पाचे आशीर्वाद घेतल्यास कार्य अडत नाही. एकोणपन्नास घराच्या देवघरात गणपतीसमोर दोन लिंबू ठेवून पूजा केल्यास नकारात्मक शक्ती दूर राहतात. पन्नास दर महिन्याला एकदा चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य ठेवल्यास सुखसमृद्धी वाढते. एक्कावन्न जर नात्यात दुरावा निर्माण झाला असेल तर गणपतीसमोर त्या व्यक्तीचं नाव घेऊन क्षमायाचना करा, चमत्कारिक फरक दिसेल. बावन्न घरात नेहमी एक छोटी गणपतीची मूर्ती मुख्य दरवाजाजवळ ठेवल्यास वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहतं. त्रेपन्न खूप नजर लागते असे वाटत असल्यास बाप्पाच्या चरणी थोडं सैंधव मीठ ठेवून त्याचं दर्शन घ्या. चौपन्न गणपतीच्या पूजेसाठी वापरलेली फुलं दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करावीत, त्याचं पुण्य लागतं. पंचावन्न गणेशोत्सवात दहा दिवस बाप्पाची सेवा, पूजा व मंत्रजप नियमित केल्यास वर्षभर यश लाभतं. छप्पन्न संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन गणपतीची पूजा केल्यास घरात एकोप्याचं वातावरण निर्माण होतं. सत्तावन्न विद्यार्थ्यांनी अभ्यासाला बसण्यापूर्वी गणपतीला वंदन केल्यास स्मरणशक्ती तीव्र होते. अठ्ठावन्न घरात एखादी गोष्ट वारंवार हरवत असेल तर बाप्पाशी मनात गुपचूप प्रार्थना करा, ती वस्तू नक्की सापडेल. एकोणसाठ गणपतीला फुलांच्या हारात एक जास्वंदाचं फूल ठेवल्यास बुद्धी तल्लख होते. साठ घरात वाईट शक्तींचा वावर जाणवत असेल तर गणपतीचा मंत्र मोठ्याने म्हणा, औंग गणपतये नमः. एकसष्ट गणपतीच्या मंत्रांचा रोज एकशे आठ वेळा जप केल्यास अपयश, अडथळे आणि भीती दूर होते. बासष्ट गणपतीच्या पूजेनंतर प्रसाद म्हणून मोदक सर्वांना वाटल्यास एकात्मता आणि प्रेम वाढतं. त्रेसष्ट गणपतीची पूजा करताना लाल रंगाच्या वस्त्राचा वापर केल्यास भाग्य उजळतं. चौसष्ट बाप्पाच्या पूजेसाठी गंगाजल वापरल्यास पवित्रता आणि सकारात्मकता टिकून राहते.
पासष्ट आर्थिक अडचणी असतील तर बाप्पाच्या मूर्तीसमोर एक रुपयाचं नाणं ठेवून रोज प्रार्थना करा. सहासष्ट गणपतीच्या मंत्राचा जप करताना अगरबत्ती फिरविल्यास वातावरण पवित्र होतं. सदुसष्ट गणपतीच्या मूर्तीवर रोज अंघोळ घालून नवीन गंध व फुलांनी पूजा केल्यास इच्छित गोष्टी प्राप्त होतात. अडुसष्ट नोकरीसाठी अर्ज करताना गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवल्यास संधी नक्की मिळते. एकोणसत्तर ध्यान करताना बाप्पाचं रूप डोळ्यांसमोर ठेवून श्वासावर नियंत्रण ठेवल्यास मन शांत राहतं. सत्तर सर्व संकटांपासून संरक्षण मिळण्यासाठी रोज घरातील लहान मुलांनी ganpati bappa morya असा उच्चार करावा. मित्रांनो, हे होते गणपती बाप्पाचे सत्तर खास, प्रभावी आणि श्रद्धेने केलेले तोडगे आणि उपाय. हे सर्व उपाय श्रद्धा आणि भक्तिपूर्वक केले तर नक्कीच बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि त्यांच्या कृपेने जीवनातील अडचणीही लवकर दूर होतात. म्हणून तुम्ही हे उपाय मनापासून करा आणि आपलं जीवन सुख समृद्धीनं भरून टाका. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून सांगा की तुम्ही कुठला उपाय करणार आहात. व्हिडिओ शेअर करा तुमच्या कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींना आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच भक्तिपूर्ण, उपाययुक्त आणि उपयोगी माहिती आम्ही आणतच राहणार आहोत. चला तर मग कमेंटमध्ये लिहा, ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.